नीट उभं राहा. तसं नाही करत, नीट उभं राहायचं.
जाती तव बाजे जय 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 हे जय
नीट आणि अजिबात हलायचं ना, शांत उभं राहायचं. टीचर काय सांगतात, शांत उभं राहायचं ना. हा, बोल आता.
भारत भाग्य विधाता, पंचायत
नीट नीट उभं राहायचं, नीट उभं राहायचं.
जाती तव जाती तव बाजे जय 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 हे जय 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 हे जय हिंद.
शाबास. चल लवकर लवकर. एकटंच खेळ. हा, तू खेळ एकटं. आव मी ना असं तू खेळायचं. हा.
आविना सुपसीना
नाही नाही, जॉनी जॉनी नाही, अडगुला मडगुला.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth.
रुपयाचा बाळा,
रुपयाचा ताना बाळा,
ताना बाळा, टिटिया. हात जोडायचे, हात जोडायचे.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
एकदाच गोल्फर. हा, रिंगा.
Roses,
हे
बेरतीच्या पिल्लानं बैल पाहिला, बेरतीच्या पिल्लानं बैल पाहिला, धावत धावत चलत आले, सदले सात आले, वाटत जाता.
नाही, गुलाबी असं करायचं सगळं.
गुलाबी साली आणि झाली दाल, दिसतानी पाहिजे होतो माझ्या दाल, किती छान दिसतंय दल होतो माझ्या दाल.
आई आई
ओम ओम भू. हा, बोल.
ताण्यावर नाही आणि
आता सुरू कर. हा, बोल. गणपती बाप्पा मोरया बोल. असं नाही करायचं बाबा. गणपती बाप्पा असं. हा, पुत्ता पुत्ता बोलते. गणपती बाप्पा बोला दे. गणपती बाप्पा गुलाबी शरारा ठुमक ठुमक. काजल लावून आले.
मला बंधन लागी पाहिजे, मला 9 वर्षाली पाहिजे आणि मी
केला श्रृंगार आज दिसते मी भारी. हे नखरेवाली.